नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बृहन्मुंबई विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रम या ठिकाणी निघालेल्या अप्रेंटिसशिप या पदाच्या जाहिरातीविषयी. मित्रांनो, हे बघा, तांत्रिक प्रशिक्षण केंद्र वडाळा या ठिकाणी ही संपूर्ण भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता याच्याविषयी संपूर्ण माहिती घेऊया. मित्रांनो, शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये I T I उत्तीर्ण असो किंवा I T I परीक्षेस बसणारे उमेदवार, म्हणजे यावर्षी I T I परीक्षेला बसणारे विद्यार्थी, त्याच्यानंतर बारावी, त्याच्यानंतर जर बघितलं आपण या ठिकाणी एस एस सी उत्तीर्ण उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागविण्यात येत आहेत. मित्रांनो, तर याच्यामध्ये बघा, जो एक मुंबई महानगरपालिका यामध्ये बघितलं तर आपण या ठिकाणी बेस्ट उपक्रम त्यांच्या परिवहन अभियांत्रिकी विभागामध्ये विद्युत पुरवठा विभागात खालील जे काय पद आहे ते पद संपूर्ण अप्रेंटिसशिप या पदाकरिता दोन हजार चोवीस सतराकरिता या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्याकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. चला तर मग यामध्ये ट्रेडच्या विषयी संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी I T आयचा विचार या ठिकाणी जर केला आपण तर बघा, यांत्रिक मोटार आहे या ठिकाणी, मोटार वाहन म्हणजे एम एम व्ही आहे या ठिकाणी एकशे पंचेचाळीस जागा या ठिकाणी राहणार आहेत. त्याच्यानंतर फिटर ट्रेडसाठी चाळीस जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर धातुपत्रा कारागीर म्हणजे शीट मेटलसाठी या ठिकाणी दहा जागे आहेत. त्याच्यानंतर टर्नरसाठी या ठिकाणी आठ जागे आहेत. वेल्डरसाठी पंचवीस जागे, वीज तंत्रीसाठी पन्नास जागे, तारतंत्रीसाठी पंचवीस जागे. त्याच्यानंतर जर या ठिकाणी बघितलं आपण केबल जॉईंटर आहे, यासाठी या ठिकाणी एक्केचाळीस जागा आहेत आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी या ठिकाणी वीस जागा या ठिकाणी राहणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण जर या ठिकाणी बघितलं होतं मोटर मेकॅनिक असो, फिटर असो, त्याच्यानंतर शीट मेटल असो आणि टर्नर असो, तर हे बघा या ठिकाणी मेकॅनिकल डिपार्टमेंट यामध्ये या ठिकाणी राहणार आहेत. त्याच्यानंतर welder, electrician, wireman, cable jointer आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक हे संपूर्ण इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी यांची जागा भरण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं आपण जो काय मोटर मेकॅनिक होता या ठिकाणी बारावीवरचा ज्या याच्यामध्ये बघितलं म्हणजेच काय एम सी व्ही सी जर कोणी केला असेल तर त्यांच्याकडून मोटर मेकॅनिकमध्ये या ठिकाणी छत्तीस जागा या ठिकाणी राहणार आहेत. त्याच्यानंतर बारा जोडारी या ठिकाणी बारा जागे या ठिकाणी राहणार आहेत आणि टर्नरसाठी दोन जागे आहे. मित्रांनो, हे जे जागा बघतोय आपण ते आहेत एम सी व्ही सी याच्यासाठी, म्हणजेच मेकॅनिकल टेक्नॉलॉजी आणि ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी हे विषय घेऊन जे M C V C pass होतात त्यांच्यासाठी हा फॉर्म भरता येणार आहे आणि हा सुद्धा यांचा अभियांत्रिकी विभागामध्ये यांची यांची काम करण्याची जागा या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर जे काय टेन्थ पासवर या ठिकाणी भरल्या जातील तर बघा टेन्थ पासवर या ठिकाणी मोटर मेकॅनिक आहे साठ जागे राहणार आहेत. मोटर वाहन त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियन आहे यामध्ये बघा बत्तीस जागे आहेत.
त्याच्यानंतर यांत्रिक प्रशीतन व वातानुकूलन म्हणजेच काय रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनरसाठी या ठिकाणी सात जागे राहणार आहेत आणि केबल जॉईंटरसाठी या ठिकाणी दहा जागे या ठिकाणी राहणार आहेत. तर याच्यामध्ये जर बघितलं आपण दहावी पासनुसार विद्युत पुरवठा विभागामध्ये ए या ठिकाणी दोन जागे या ठिकाणी राहणार आहेत. त्याच्यानंतर मोटर मेकॅनिक म्हणजेच काय मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी एम एम व्ही आणि मोटर वाहन वीज तंत्री या ठिकाणी जागे राहणार आहेत. यामध्ये जर बघितलं तर आपण या ठिकाणी I T I pass प्रशिक्षणार्थी आणि I T I पासमध्ये या ठिकाणी तुमची परीक्षा झालेलं पण चालतील किंवा यावर्षी तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये I T I appear एक्झामसाठी अपियर असाल तर तेही या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर बारावी पास या ठिकाणी चालणार आहे आणि दहावी पाससाठी म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरी याच्यानुसार या ठिकाणी जागे देण्यात आलेली आहेत. तर बघा आपल्याला कोणत्या ठिकाणी आपल्या ट्रेडनुसार या ठिकाणी कोणती जागा किती आहेत हे तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर ही जी संपूर्ण जाहिरात आहे आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड पण करू शकता. यानंतर आपण या ठिकाणी पाहूया तर रिक्वायरमेंट काय आहे या ठिकाणी, म्हणजे I T I pass कॅन्डिडेटसाठी असो किंवा एक्झामिनेशन ॲपिअरन्ससाठी या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी लागणार आहे. तर बघा जे काय तुम्ही एस एस सी पास असाल तर एस एस सी पासमध्ये तुम्ही मॅथ आणि सायन्स ग्रुप या ठिकाणी असला पाहिजे आणि तुम्ही I T I जो आहे तुमचा फुल टाईममध्ये या ठिकाणी तुमचं पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं जो बघा केबल जॉईंटर या ठिकाणी ट्रेड राहणार आहे त्याला बघा एस एस सी पास या ठिकाणी राहा असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत मॅथ आणि सायन्स ग्रुप यामध्ये त्यांचा असलं पाहिजे. त्यामध्ये बघा वायरमॅन ट्रेड आणि याच्यामध्ये जो काय फॉर्म भरणार आहे याला वायरमॅन ट्रेडसाठी या ठिकाणी सुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर बघा candidate appearing the final trade test म्हणजे जो काय एक्झामिनेशन आहे जुलै दोन हजार चोवीस can also apply, म्हणजेच काय दोन हजार चोवीसमध्ये जर या ठिकाणी कोणी N C V T exam या ठिकाणी जर देणार असेल तर अपियर असेल तर त्यालासुद्धा या ठिकाणी फॉर्म दे भरता येणार आहे. त्यानंतर जर या ठिकाणी जर आपण पाहिलं जो H S C M C V C vocational कोर्सेसला या ठिकाणी जागे होते तर याच्यामध्ये बघा जेव्हा याच्यामध्ये S S C examination pass असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत मॅथ आणि सायन्स तुमचा या ठिकाणी ग्रुप असला पाहिजे. आणि एम सी व्ही सी एक्झामिनेशनमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर आपण मेकॅनिकल टेक्नॉलॉजी असो यामध्ये फिटर आणि टर्नर ट्रेड या ठिकाणी ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजीमध्ये याच्यामध्ये जर बघितलं आपण तर मेकॅनिक मोटर व्हेकल ट्रेड या ठिकाणी पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं S S C examination pass candidate म्हणजे दहावी पास जर कॅन्डिडेट असतील यामध्ये तर बघा दहावीमध्ये तुम्हाला तुम्ही पास असणं गरजेचं आहे, मॅथ अँड सायन्स ग्रुप या ठिकाणी असलं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दहावीला तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के मार्क्स या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे सहाशे पन्नासपैकी किंवा मग सहाशेपैकी या ठिकाणी क्रायटेरिया राहणार आहे. त्याच्यानंतर बघा जो काही एस सी कॅन्डिडेट असेल त्याच्यानंतर एस टी कॅन्डिडेट असेल म्हणजे मार्क्सामध्ये या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय या ठिकाणी पंचेचाळीस टक्के जरी असेल तर त्याला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. फक्त दोन कॅटेगरीसाठी एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी पाच टक्क्यामध्ये या ठिकाणी रिझर्वेशन दिले देण्यात आलेलं आहे. बाकी जे अदर कॅन्डिडेट आहेत त्यांना या ठिकाणी दहावीला पन्नास टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत या ठिकाणी कंपल्सरी जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर ते बघा तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेज या ठिकाणी असलं पाहिजे. यामध्ये जर बघितलं तर आपण तुम्ही एस एस सीमध्ये तुम्हाला मराठी मा एस एस सी असो किंवा एच एस सी असो दहावी बारावीमध्ये तुम्हाला मराठी सब्जेक्ट या ठिकाणी तुम्ही पास असणं गरजेचं आहे आणि कमीत कमी तुम्हाला शंभरपैकी पन्नास मार्क्स या मराठी सब्जेक्टमध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा एज लिमिटचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर बघा सतरा ते बावीस वर्ष या ठिकाणी I T I, H S C आणि M C V C pass कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी राहणार आहे. आणि जो काय एजचा कॅटेगरी आहे कॅट क्रायटेरिया आहे तो बघा दोन आठ दोन हजार चोवीसला या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. त्याच्यानंतर बघा कुठलंही अप्पर एज लिमिट या ठिकाणी ठेवण्यात आलेलं नाही I T I कॅन्डिडेटसाठी. त्याच्यानंतर जो काय फायनल एक्झामिनेशन या ठिकाणी होणार आहे दोन हजार चोवीससाठी तो सुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहे. तर बघा तुमचं जर वय जर बघितलं तर या ठिकाणी पंधरा ते वीस वर्ष या ठिकाणी असलं गरजेचं आहे. हा कोणत्या पोस्टसाठी जर दहावी जर तुम्ही या ठिकाणी जर पास वर ॲप्लिकेशन फॉर्म भरणार असाल तर. त्याच्यानंतर पिरियड ऑफ ट्रेनिंगचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर बघा one year I T I pass आहे, त्याच्यानंतर एस एस सी आणि M C V C pass या ठिकाणी कॅन्डिडेटसाठी राहणार आहे. आणि टू इयर जो का ट्रेनिंग पिरियड राहणार आहे तो बघा यामध्ये दहावी पास विद्यार्थ्यांसाठी. जो काय स्टायपंडचा जर या ठिकाणी विचार केला आपण तर बघा स्टायपंड राहणार आहे, जो काय अप्रेंटिसशिप ॲक्ट आहे त्यानुसारच या ठिकाणी स्टायपंड राहणार आहे. जर का तुम्ही या ठिकाणी हँडिकॅप कॅटेगरीमध्ये जर या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करायचा विचार करता तर तुम्हाला या ठिकाणी हँडिकॅप कॅटेगरीमध्ये फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला रोजगार आणि महास्वयं या डॉट इन या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. तर बघा जो काय फॉर्म भरायचा आहे तुम्हाला या ठिकाणी जो बघा आठ अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ते एकोणीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ज्यांची जी वेबसाईट दिलेली आहे ऑफिशियल वेबसाईट, त्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरण्याची जी काय शेवटची तारीख राहणार आहे ते एकोणीस जून दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरा लागणार आहे. त्याच्यानंतर बघा जे काय सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे ते सिलेक्टेड कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी पाचशे रुपये या ठिकाणी पे करावं लागणार आहे. त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेसमध्ये या ठिकाणी साडेतीन हजार रुपये या ठिकाणी राहणार आहेत आणि हे साडेतीन हजार रुपये तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून या ठिकाणी घेण्यात येतील. यामध्ये कुठलीही माहिती तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म असो किंवा डॉक्युमेंट असेल कुठलीही माहिती या ठिकाणी पोस्टाद्वारे किंवा या ठिकाणी पर्सनल वगैरे या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला कुठलाही टी ए डी ए या ठिकाणी मिळणार नाही असे यांनी अगोदरच या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध आहे, कारण की I T I appear जे कॅन्डिडेट आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. म्हणून आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही जाहिरात शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. धन्यवाद.